नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
सगळ्यांचं मुळशीमध्ये स्वागत. आनंद घेताय ना तुम्ही? घेतलाच पाहिजे, मुळशी आपलंच आहे. तर mulshitour.com ही आपण वेबसाईट आज लॉन्च करतोय आणि तुम्ही आणि आम्ही फार लकी आहोत की आपण अंदरबनमध्ये याचं लॉन्चिंग करतो, न की एखाद्या ऑडिटोरियममध्ये. सो mulshitour.com काय आहे? मुळशी हे निसर्गाने नटलेलं सर्व गुण संपन्न आहे. म्हणजे उटी म्हैसूरला काय करता तुम्ही, महाबळेश्वरला काय करता, पण हिडन जेम्स आहेत तिथे. काहींना माहीत नाही की मुळशीमध्ये फक्त पळसे धबधबा, ताम्हिणी घाट, ओके, याच्या पलीकडे खूप काही आहे. तुम्ही मुळा मुठा नदी आम्ही इथून सोडतो स्वच्छ, पण पुण्यात जाऊन काय होतं त्याचं? पण मुळा मुठेचं उगमस्थान जे ठिकाण आहे, देवघरला मुळा नदीचं उगमस्थान आहे, वेगरे टेमघर खडकवाडीला मुठा नदीचं उगमस्थान आहे. मी तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही तिथे भेट द्या. mulshitour.com मध्ये तुम्हाला इथले नद्या, जंगल, किल्ले, वनराई, देवराई यांची सगळी माहिती मिळणार आहे. तर तुम्ही वेबसाईटला भेट द्या, लाईक करा, शेअर करा आणि मुळशीमध्ये या, आनंद घ्या. येताना वन विभागाच्या तर्फे पण मी एक आवाहन करतो की इथल्या वन्यजीवांना त्रास होईल असं वागू नका, स्वच्छता पाळा. निसर्ग आपला आहे, जैवविविधता आहे. तो पिरामिड ढासळला तर काय होईल सगळ्यांना माहीतच आहे. झाडावर प्रेम, झाडाखाली तसं काही नाही, निसर्गावर प्रेम करायचं आपल्याला. तेव्हा mulshitour.comला व्हिजिट द्या. धन्यवाद.
घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.